अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात 2 दिवसापूर्वी प्रसूती कक्षात एक महिला प्रसूत झाल्यानंतर ते बाळ कमी कालावधी, कमी वजनाचे असल्याने त्याची हालचाल फारशी नसते असे डॉक्टरांचे म्हणणे आहे. त्यामुळे बाळ नातेवाईक घेऊन गेले, पुन्हा हालचाल दिसली, नातेवाईकांनी त्या बाळाला घेऊन परत अंबाजोगाईच्या रुग्णालयात आले. सध्या बाळावर अतिदक्षता कक्षात उपचार सुरू आहेत. यात नेमकी चूक कोणाची यासाठी प्रभारी डीन डॉक्टर कचरे यांनी 2 चौकशा समित्या नेमल्या आहेत. त्या समितीचा अहवाल आल्यानंतर नक्की दोषी कोण समजेल, प्रशासन दोषीवर कार्यवाही करेल. या घटनेतून अधिष्ठाता, वैद्यकीय अधीक्षक, प्रत्येक विभागाचे विभाग प्रमुख, डॉक्टर, निवासी डॉक्टर, परिचारिका एवढेच नाही तर सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते, नेते, कारण याच स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय महाविद्यालयाने महाराष्ट्राला आरोग्यमंत्री, आमदार, समाजसेवक, नगरसेवक दिलेत, रुग्णाची सेवा करणारे समाजसेवक दिलेत, त्यांची सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे. या रुग्णालयाची आन बान शान कायम राहिली पाहिजे. या निमित्ताने आज एक सत्यता मांडताना आम्हाला अजिबात संकोच वाटत नाही. वर उल्लेख केलेल्या सर्व जणांनी रुग्णालयात विविध पदावर कार्यरत डॉक्टर, विभाग प्रमुख, डीन यांना विशेष चौकटीमध्ये बंद करून समर्थन करण्याची चुकीची प्रथा सुरू झाली आहे. त्यामुळे रुग्णालयाचे डीन पदावर कोणी असो, त्यांना काम करताना जबाबदारीची जाणीव करून देताना 10-10 वेळाला विचार करावा लागतो. हे का घडत आहे? जो चुकेल त्याला शिक्षा मिळाली तरच प्रशासन सुधारेल. दुसरी महत्वाची म्हणजे अनेक जण इथेच शिकले, इथेच नोकरी, इथेच विभाग प्रमुख, इथेच उच्च पदावर गेले, त्यांना आभाळ ठेंगणे वाटू लागले आहे. मात्र कोणी दुर्दैवाने एखाद्या प्रकरणात सापडला तर त्याला कोणीही वाचवू शकत नाही. इथे रुग्णाची सेवा करायला आलात तर रुग्ण सेवा करा, राजकारण करू नका, अशी साद अंबेजोगाईकर जनता घालत आहे.
महिला आपल्या हॉस्पिटलमध्ये 7 तारखेला संध्याकाळी 7च्या दरम्यान ॲडमिट झाली होती. ती ॲडमिट झाली त्यावेळेला तिला मेम्ब्रेन्स रप्चर असल्याचं निदर्शनास आलं गायनेकच्या लोकांना आणि ती 27 वर्षाची गरोदर होती. तिला यापूर्वीचे दोन बाळं आहेत तिला आधीचे आणि आत्ताची तिसरी प्रेग्नन्सी होती. आधीची पण त्यांची तशीच हिस्ट्री आहे. आणि ह्या घटनेमध्ये जेव्हा ते बाळ 7 तारखेला संध्याकाळी जेव्हा 8 वाजता त्यांची डिलिव्हरी झाली, इथं प्रीमॅच्युअर लेबरमध्ये त्यांची डिलिव्हरी झाली, तर त्या घटनेमध्ये ते डिलिव्हरी झाल्यानंतर सदरील बाळाने जिवंत असल्याचे कोणतेही लक्षणं दाखवले नाहीत. सदरील बाळ काळं निळं पडलेलं होतं, तरी त्यांना प्रायमरी ट्रीटमेंट रिससिटेशन वगैरे देऊन सदरील बाळाला वॉर्मरमध्ये ठेवण्यात आलेलं होतं. पण त्यांनी ट्रीटमेंटला उपचार न दिल्यामुळं आणि जिवंतपणाचे लक्षणं काहीही न दाखवल्यामुळं त्याला संबंधित विभागाने मृत घोषित केलं होतं. सदरील बाळांना त्यांच्या नातेवाईकाकडे सकाळी 6 वाजता देण्यात आलं होतं. त्यावेळेला देतानाही त्याची पाहणी केली असता त्यांनी जिवंतपणाचे काही लक्षणं दाखवले नाहीत. सदरील बाळाला घेऊन त्यांचे नातेवाईक वडील होळला त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी गेले होते, पण त्यांच्या आजीनं ते पाहिलं असता ते बाळ काही प्रमाणात हालचाल करत आहे असं त्यांना वाटतं असं आम्हाला समजलं आणि ते हॉस्पिटलला घेऊन आले. सदरील बाळाला आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. सदरील प्रीमॅच्युअर 27 आठवड्याचं जे बाळ होतं गर्भाशयामधलं, त्यांना आपल्या इथं रुग्णालयामध्ये पिडियाट्रिक ICUमध्ये ॲडमिट केलेलं आहे. त्या बाळाचं पुरुष बाळ आहे आणि वजन 600 ग्रॅम आहे. सदरील बाळ आपल्या इथं आजही ते व्यवस्थित आहे, परंतु तो थोडं रेस्पिरेटरी डिस्ट्रेसमध्ये आहे आणि त्या बाळाचं वजन 900 ग्रॅम आहे. आज रोजीपर्यंत आपल्याला नातेवाईकाची काही तक्रार भेटलेली नाही, परंतु कालच आम्ही जेव्हा घटना कळली तेव्हा नागेश अब्दागिरी RMO sir आणि मी स्वतः डीनचा चार्ज असल्यामुळे त्या ठिकाणी जाऊन त्या महिलेशी सविस्तर चर्चा केली आणि बाळाची काळजी घेतली जाईल याबद्दलही त्यांना जागृत म्हणजे माहिती देण्यात आली आणि त्याच्यानुसार आम्ही स्वतःहून 2 कमिट्या तयार केल्या. एक विभाग प्रमुख गायनॅकॉलॉजीचे आहेत, त्यांना आम्ही त्याबद्दलचा सविस्तर अहवाल देण्यास सांगितलेला आहे आणि तसेच एक 5 अध्यापकांची गायनेक डिपार्टमेंट सोडून आम्ही त्यांची एक एन्क्वायरी कमिटी केलेली आहे. तोंडगे सरांचा रिपोर्ट आपल्याला काल रात्री संध्याकाळी प्राप्त झालेला आहे आणि त्यांनी त्याच्यात असं म्हणलं की सस्पेंडेड ॲनिमेशन नावाचा एक प्रकार असतो, त्याच्यामध्ये असं होऊ शकतं. तसंच त्यांनी अजून एक काही रेफरन्सेस देऊन त्याच्याबद्दल आम्हाला कल्पना दिलेली आहे आणि त्यांनी सादर केलेला आहे. तरी परंतु आता जेव्हा आपल्याला ह्या 5 लोकांच्या कमिटीचा अहवाल भेटेल त्यानंतर ह्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल. 5 लोकांमध्ये आम्ही ती कमिटी केलेली आहे. मला वाटतं ते सगळा रिपोर्ट आल्यानंतरच त्याच्यावरती सविस्तर चर्चा करणं योग्य होईल.
सध्या ज्या बाळाची आई आपल्या रुग्णालयामध्ये आहे त्या बाळाच्या आईची या संदर्भातलं काही तक्रार आपल्याकडे प्राप्त झाली आहे का?
हो, सदरील बाईशी आम्ही व्यक्तिशः भेटलेलो आहोत. सदरील महिलेची काहीही तक्रार नाही, तोंडी पण त्यांनी तक्रार केली नाही आणि रिटर्नमध्ये दिली नाही. त्यांचं म्हणणं हा फक्त असं आहे की आमच्या बाळाची काळजी घ्या. आम्ही त्यांना सांगितलेलं, आम्ही पिडियाट्रिक डिपार्टमेंटच्या विभाग प्रमुखाशीही बोलवलं आहे, ते त्याची काळजी घेत आहेत, परंतु बाळाचं वजन फार कमी आहे ही सत्य परिस्थिती आहे. पण सध्या बाळ व्यवस्थित आहे. प्रशासन त्या बाळाची व्यवस्थित काळजी घेत आहे. उपचार योग्य पद्धतीने चालू आहेत. सध्या ते बाळ व्यवस्थित आहे.